संस्था ह्या त्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विजयी करा, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण हेच बोलत असताना मित्रांनो, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आमदार खासदारीवरची लोक आहेत. आपल्या इकडे नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे आपली हक्काची लोक असतात आणि आपल्या गावामधल्या, आपल्या वॉर्डामधली, तसेच आपल्या गणामधली आणि आपल्या गटामधली जे समस्या असतात, जे मुद्दे असतात, ते सोडवून देणारे आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडून आलेले मेंबर्स असतात. आणि आपल्याकडे समस्या भरपूर आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, इरिगेशनची समस्या आहे, सिंचनची समस्या आहे. इतके वर्ष झाले आपला तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका हा घोषित झालाय, तरी इतके लोक येऊन गेले, इतक्या वेगळ्या सत्ता येऊन गेल्या, कोणीतरी आपल्या पिण्याच्या पाण्याचा किंवा सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय का? नाही. अजूनही प्रश्न तसाच आहे. बरं, तुम्ही 2025 ची परिस्थिती बघून घ्या. 2025 मध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो या महाराष्ट्रामध्ये, 14 जिल्हे पाण्याखाली जातात, तरी आपल्या वसमतमध्ये पाण्याच्या नावावरती ठणठण गोपाल हीच परिस्थिती आपल्याला दिसते. आणि ह्याच्यासाठी कारणीभूत आहे तिकडचे सत्ताधारी. आणि जर आपल्याला ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय, तो म्हणजे या सत्ताधाऱ्यांना हकला सत्तेमधनं आणि आपल्या हक्काची वंचित बहुजन आघाडीची लोक ही सत्तेमध्ये बसवा. समस्या भरपूर आहेत. अजून शेतकऱ्यांचे हाट चालू आहेत, कर्जमाफी होत नाही, बियाणं वाटप केलं जात नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही. आणि ही परिस्थिती असतानाही सत्ताधारी कशामध्ये लुटलेत? तर स्वतःचे खिसे भरण्यात, स्वतःचे टेंडर मिळवण्यात, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यात. आणि आपल्या इकडचे काही आमदार आहेत ज्यांना अजून डान्स करायला सुद्धा आवडतं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार, वाळू चोर, चोर डान्सर बिलकुल नको आपल्याला. आपल्याला आपल्या हक्काची कामं करणारी, आपल्याला आपली कामं सोडवून देणारी आणि एका हाकेमध्ये आपल्या सर्वांच्या मागे उभे राहणारी लोक ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये पोचवायची. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत कोणत्याही भाजप, शिवसेना, काँग्रेस, इतर पक्षांच्या मागे नका ठेवू. आपण आपलं मत हे आपल्या आंबेडकरवादी पक्षाच्या मागे उभं करा. आपण आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे उभं करा आणि आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा. आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची. खंडारेताई त्याच्याबद्दल बोलल्या, पण मी त्याच्याबद्दल जरासं सविस्तर बोलेन.
ते म्हणजे परवाच एक बातमी आली आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खळबळ उचलली की वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेस बरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आपण सर्वांनी ही बातमी वाचली आणि आपल्या बरोबर नांदेड लोकसभेचे उमेदवार अविनाश दादा भोसीकर सुद्धा उभे आणि ते पण तुम्हाला सांगू शकतील की ही युती कशा प्रकारे झाली. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागलेली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे, बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर जायला पाहिजे, बाळासाहेबांनी मविआ बरोबर जायला पाहिजे. अरे पण हा 42 लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि हे काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देत होते? 3, 4, आणि ते पण कुठल्या? फक्त एससीच्या रिझर्व्ह, फक्त एसटीच्या रिझर्व्ह. 2019 मध्ये युती नाही केली, काँग्रेसला पाडलं. 2024 मध्ये युती नाही केली, काँग्रेसला बरोबर जागा दाखवली आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटप सन्मानाने नांदेडमध्ये 50-50 ची युती, 50-50% 50-50 ची युती करायला भाग पडणारा हा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी. आम्ही नेहमी म्हणत आलो की हा स्वाभिमानीवाल्यांचा पक्ष आहे, हा स्वाभिमान न विकणाऱ्यांचा पक्ष आहे आणि हा स्वतःची हिंमत ठेवून चालणारा पक्ष आहे. म्हणून 2 सीटा, 4 सीटा, 5 सीटासाठी आम्ही लाचारी करत नाही. जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट 50% सीटा घेतो. आणि दुसऱ्या मी आपल्याला हेही सांगू इच्छितो की नांदेडमध्ये ज्या धर्तीवरती युती झाली त्याच धर्तीवरती इतर ठिकाणी सुद्धा युती होणार आहे आणि त्या युतीची घोषणा लवकरच आपल्यापर्यंत येईल. पण मी परत एकदा एकच गोष्ट म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्या, तुमच्या हक्काच्या कार्यकर्त्यांनी सत्तेमध्ये जाण्याच्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांची सत्ता कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाहीत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि इतर ठिकाणीही जर युती झाली तर ती सन्मानपूर्वक स्वाभिमानाने 50-50 चीच युती होईल, आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हेच बोलत असताना मला काँग्रेस आणि मविआच्या लोकांना काही गोष्टी सांगायच्या की आताच बिहारचा निकाल आला, बिहारमध्ये भाजप, निवडणूक आयोग, ईव्हीएम यांचं एक महागठबंधन होतं. त्या महागठबंधनाने विजय मिळवला, पण तिकडे एक मोठी घोळचूक काँग्रेसनी केली. काँग्रेसची बिहारमध्ये ताकद नसताना, काँग्रेसची बिहारमध्ये कुठलेही लिडरशिप नसताना, काँग्रेसचे बिहार मध्ये मोठे चेहरे सीटा मागून घेतल्या आणि त्या सीटांवरती आरजेडी पेक्षा काँग्रेसचा खूप वाईट परफॉर्मन्स झाल्यामुळे बिहारमध्ये आरजेडी आणि काँग्रेसला पराभवासमोर जायला लागले. ही सुद्धा वस्तुस्थिती आपण समजून घेतलं पाहिजे. आता मला काँग्रेसवाल्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्ही बिग ब्रदरच्या भूमिकेतनं जरा बाहेर या. तुम्ही ज्या ठिकाणी बिग ब्रदरच्या भूमिका, कारण हा चळवळीचा पक्ष आहे, हा आंबेडकरवादाचा पक्ष आहे, हा दलितांचा पक्ष आहे, मुसलमानांचा पक्ष आहे, बहुजनांचा पक्ष आहे, बौद्धांचा पक्ष आहे आणि खास करून हा लढणाऱ्यांचा, लढवय्यांचा पक्ष आहे. म्हणून समोर कोणतीही परिस्थिती येऊ द्या, समोर कोणतीही कठीणाई येऊ द्या, हे तुफानातले दिवे विझत नसतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला प्रसंग देऊन सांगतो, तुम्हाला प्रसंग देऊन सांगतो.